नमस्कार, PRASHANT MAGDUM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आपल्यासोबत आहे एका नवीन व्हिडिओसह. यामध्ये आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून प्रसारित करण्यात आलेल्या प्रकटनाबद्दल माहिती घेणार आहोत. इयत्ता 12वी व इयत्ता 10वी फेब्रुवारी व मार्च 2024 या परीक्षेसाठी जे विद्यार्थी प्रविष्ट होणार आहेत त्यांच्यासाठी जो वाढीव वेळ देण्यात येणार आहे त्याच्या संदर्भानं या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 12वी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 10वी या परीक्षेसाठी जे विद्यार्थी प्रविष्ट होतात अशा विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी, त्याचं आकलन होण्यासाठी परीक्षा दालनामध्ये प्रश्नपत्रिकांचे वाटप हे परीक्षेच्या वेळेपूर्वी, निर्धारित वेळेपूर्वी 10 मिनिटे अगोदर करण्यात येत होते. ही यापूर्वीची बाब आहे. इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षा या विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक महत्त्वपूर्ण टप्पा असतात. पालक आणि समाज यांचे या परीक्षाकडं बारकाईनं लक्ष असतं, परंतु या प्रश्नपत्रिका मोबाईलवर तसेच अन्य समाज माध्यमांतून व्हायरल झाल्याच्या अफवा आणि काही अंशी अशा सत्य घटना निदर्शनास आलेल्या आहेत आणि यामुळं अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध व्हावा, परीक्षा या निकोप, भयमुक्त व कॉपीमुक्त वातावरणामध्ये सुरळीतपणे पार पाडाव्यात यासाठी परीक्षेच्या निर्धारित वेळेपूर्वी 10 मिनिटे अगोदर प्रश्नपत्रिका वितरित करण्याची जी सुविधा फेब्रुवारी आणि मार्च 2023 म्हणजे गेल्या वर्षीपासून ही पद्धती रद्द करण्यात आलेली होती. मात्र विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन पालकांची आणि विद्यार्थ्यांची या संदर्भातील मागणी याचा विचार करून सदरची 10 मिनिटे ही परीक्षेच्या निर्धारित वेळेनंतर फेब्रुवारी व मार्च 2024च्या परीक्षांसाठी खालीलप्रमाणे वेळ वाढवून देण्यात येत आहे. या ठिकाणी काही महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आलेल्या आहेत. फेब्रुवारी आणि मार्च 2024 या परीक्षांच्या वेळीही सकाळच्या सत्रामध्ये 11 वाजता आणि दुपारच्या सत्रामध्ये 3 वाजता या प्रश्नपत्रिका परीक्षा दालनामध्ये यांचं वितरण करण्यात येईल. लेखनास प्रारंभ होईल. या परीक्षांसाठी विद्यार्थ्यांनी सकाळच्या सत्रामध्ये 10:30 वाजता आणि दुपारच्या सत्रांमध्ये 2 वाजून 30 मिनिटांनी परीक्षा केंद्रावरती उपस्थित राहणं आवश्यक आहे. सकाळच्या आणि दुपारच्या सत्रामध्ये काही पेपर 3 तासाचे, काही पेपर 2 तासाचे, काही पेपर 2.5 तासांचे असे वेळ आपणाला या ठिकाणी पाहायला मिळते. परीक्षेची सध्याची वेळ आणि सुधारित वेळ यामध्ये देण्यात आलेली आहेत. म्हणजे 11 ते 2 हा 3 तासाचा पेपर या सुधारित वेळेमध्ये 11 ते 2:10 या वेळेमध्ये होईल. 11 ते 1 हा 2 तासाचा पेपर सुधारित वेळेत 11 ते 1:10 असा होईल. 11 ते 1:30 असा अडीच तासाचा असणारा पेपर 11 ते 1:40 अशा नवीन सुधारित वेळेमध्ये होईल. दुपारच्या सत्रामध्ये पुन्हा तशाच पद्धतीनं 3 ते 6 असणारा पेपर 3 ते 6:10 असा होईल. 3 ते 5 असणारा पेपर 3 ते 5:10 अशा पद्धतीनं होईल. 3 ते 5:30 अडीच तासाचा पेपर हा 3 ते 5:40 अशा पद्धतीनं सुधारित वेळेमध्ये या वर्षीपासून बदल करण्यात आलेला आहे. 10वी आणि 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना 10 मिनिटाचा अतिरिक्त वेळ हा नियोजित परीक्षेच्या कालावधीनंतर देण्यात येणार आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी नोंद घ्यावी, यासाठीच हा व्हिडिओ तयार करण्यात आला. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.